काय बघायचे बाळा?
हा.
ठेवा ठेवा, दक्षिणा ठेवा.
हा हा.
इकडं बघा, इकडं.
हा.
ओम नम शिवाय. नाव सूर्यकांत आहे का बाळा?
हो, सूर्यकांत.
बाळा, दारू खूप पिताय तुम्ही.
संध्याकाळी पेतो.
तुम्हाला ते सोडून द्यावे लागेल. तुमची प्रकृती अजून 5 वर्षांना खूप वीक होणार आहे, म्हणजे खराब होणार आहे बघा.
हा हा ठीक आहे.
दारूने होण्याचे चान्सेस आहेत.
नाही, संध्याकाळी बंद करतो.
आणि घरी तुमच्या बाय बायकांना खूप घाण गलीची शिवाय देतात.
हो.
ते बंद व्हायला पाहिजेत.
हो हो, ठीक आहे महाराज.
2 मुलं आहेत.
हो, आहेत.
एक मुलगी आहे.
आहे महाराज, आहेत.
एका मुलाचं आणि मुलीचं लग्न व्हायचं बाकी आहे.
हा, हाय हाय, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे महाराज.
दारू पिणं थोडस टाळलेलं चांगलं होईल.
नाही नाही, कमी करणार आता महाराज.
कमी तुम्हाला करावंच लागेल बरं का?
हा, कमी करतो महाराज.
पांडुरंग कल्याण करू तुमचा.
हा.
ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. बालक, नाव तुझे बालाजी आहे ना?
हो देवा.
हा. बहुत मोठी हस्ती आहेस बच्चा तू, आणि राजकारणामध्ये तू इन्व्हॉल्व झालेला आहेस, बरोबर? हा. आणि यावर्षी तुझ्यावरती अक्षिदांचा वर्षाव होणार आहे बालक. आणि तुला आणि तुझ्या परिवाराला जशी पाहिजे, तुला जशी पाहिजे तशी अर्धांगिनी भेटणार आहे. आणि 2025 मध्ये या वर्षी तुझ्या लग्नाचा योग आहे. आणि तुझं लग्न जे आहे ना बाळा, तुझ्या गावच्या मारुती मंदिराच्या समोर होणार आहे. अजून तुझ्या काही समस्या असेल तर तू मला बिलकुल सांग. आणि राजकारणामध्ये तुमच्या मित्रांमध्ये काही दुरावा येऊ नये असे शब्द उच्चार बिलकुल करू नका देवा, बरं का? राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील आणि तुमच्या मित्रांमध्ये. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे, तुमचं मित्रांचं सर्कल खूप छान आहे. कोणी कोणी म्हणतं की मित्र करू नये, परंतु तुमचे मित्र खूप चांगले आहेत, निर्मळ मनाचे आहेत. पांडुरंगाची कृपा आशीर्वाद असेच तुमच्यावरती राहतील. ओम नम शिवाय. राम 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 राम.
राम राम देवा.
राम राम.
असे कसे दिवस चालले जरा बघा माझे.
बघू ना बाळा, बाळा बघू, हात रे हात बघू.
बघा महाराज.
बाळा, तुझं नाव पांडुरंग आहे?
हो, मी पांडुरंग आहे महाराज.
हा हा हा. तुझ्या आईला एकटाच आहेस तू.
हो, मी सगळ्यात एकटाच आहे.
बाळा, तुला 4 मुली आणि एक मुलगा आहे, बरोबर?
हो, ते माझेच आहेत.
हा हा हा, बरोबर बरोबर. आणि तू तुझ्या जिल्ह्याला कामाला आहेस?
हो, होतो महाराज सोडून.
हा, तुला काम बघावं लागेल बाळा, कुठेतरी चांगलं काम बघावंच लागेल.
हो, लागले महाराज.
आणि तू कधी कधी मदिरा पान करतोस ते सोडून द्यावं लागेल तुला.
नाही महाराज, ती चलते.
नाही, तुला सोडून द्यावं लागेल बाळा हळूहळू, कारण शरीर जे आहे ना ते कामाला येईल काही कालांतराने. वयाच्या 40 ते 45 वर्षानंतर शरीर कामाला येतं. मदिरापान तू करू नको वारंवार, शरीराला ते चांगलं नाहीये.
नाही, चला महाराज.
आणि येणाऱ्या वर्षी तुझ्या प्रथम मुलीचं लग्नाची जो काही दिवस आहे ना, लग्न होण्याचे चान्सेस आहेत बाळा मोठ्या मुलीचं. आणि तुझी मुलगी चांगल्या घरी जाईल, बरं का बाळा?
धन्य आहे महाराज.
हा, चांगल्या घरी जाईल, तू काही काळजी करू नको. आणि घराकडनं बाळा तू थोडस लक्ष दे, तुझं लक्ष थोडस नाही, दुर्लक्ष होत आहे, थोडस घराकडे लक्ष दे,
हो महाराज.
बरं का बाळा?
हो हो.
आणि दारू पिण्याचे थोडस प्रमाण कमी कर. तुझं नाव ना खूप आवडीने ठेवलं आहे तुझ्या आईने, बरोबर आहे ना बाळा?
हो महाराज, बरोबर आहे.
हा. आणि सर्वात अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे, तुझ्यात गुण एक चांगला आहे,
कोणता महाराज?
तू देवाचं दर्शन करण्यासाठी सकाळी दररोज येतोस, बरोबर आहे?
मी रोज दर्शन घेतो देवा, रोज घेतो.
हा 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 हा. तू दर्शन घेत नाही दे बाळा, तुला पांडुरंग बोलवतो. कमरेवरती जो काही हात ठेवून उभा आहे ना, त्यालाही तुला बघायचं आहे, बघायचं असतंय.
हो, भगवंताचीच लीला आहे, भगवंताचीच लीला आहे महाराज.
हा, दर्शन तू दररोज करायला येतोस, हे एक चांगली गोष्ट आहे.
हो महाराज.
तुझ्या कुटुंबाचं, तुझ्या लेकरांचं कल्याण होईल. थोडीशी दक्षिणा ठेव बाळा ह्याच्यासाठी.
आता म्हणलं तर मामून तिकडे नाही.
ओम नमः शिवाय. बाळा, तुझं नाव आदिनाथ आहे.
हो.
तुला 2 ताई आणि अजून एक भाऊ आहे, बरोबर?
हो. हो.
तुझं शिक्षण खूप झालेलं आहे, BSc agri झालेलं आहे ना?
हो.
हा, परंतु तुझं नोकरीमध्ये मन लागलेलं नाही, बरोबर आहे ना?
हो. हो.
हा, त्याच्यामुळे तुझ्या वडिलांना विनंती केलंस तू की मला दुधाचा व्यवसाय करायचा आहे, बरोबर आहे ना?
हो देवा.
हा, तुझे वडील शासकीय कर्मचारी होते, आता सध्या रिटायर झालेले आहेत.
हो देवा.
हा, आणि तू हरियाणाला गेला होतास, बरोबर आहे?
हो देवा.
हा, हरियाणावरनं तू 10 म्हशी आणलेला आहेस.
हो देवा.
हा, आणि तुझी इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक खूप झालेली आहे.
हो देवा.
बरोबर आहे?
हो.
हा. आणि पुन्हा नंतर त्याच्यानंतर एक महिन्याच्या नंतर तू गुजरातला गेला होतास, गुजरातवरनं 4 म्हशी आणलास.
हो देवा.
बरोबर आहे?
हो.
तुझ्या इथे गडी जो आहे तो बिहारी आहे, बरोबर?
हो देवा.
कारण मराठी माणूस तेवढं काम करण्याचे खूप कमी चान्सेस आहेत. खूप मेहनतीचं काम आहे बाळा ते, बरोबर आहे?
हो देवा.
हा. आणि तू पण एवढा कष्ट करतोस, खूप कष्ट करतोस. सकाळी 4 वाजता उठतोस ना बाळा?
हो देवा.
हा. आणि तुझ्या हातामध्ये ना यावर्षी म्हणजे 2025च्या सुमारास 25 मध्ये तुझं लग्न होणार आहे बाळा. तुझ्या मनात आहे का लग्न करायचं?
नाही देवा.
हा, परंतु होणार आहे तुझं लग्न. तुझे आई वडील पाठीमाग लागणार आहेत, लग्न करायचं करायचं, आणि तुला लग्न करावंच लागेल बाळा आता. कारण तुझी जीवनाची जी काही गाडी आहे ना, जो काही प्लॅटफॉर्म आहे बसलेला आहे, तुला जो काही बिझनेस करायचा होता तुझ्या मनासारखं झालेला आहे. आणि येणाऱ्या 2025 मध्ये तुझ्याकडे कमीत कमी 40 म्हशी होत्याल आणि तुझा दुधाचा व्यवसाय खूप खूप भरभराटीचा होईल. तू त्याच्याविषयी काहीच काळजी करू नको, तुझं काम सातत्याने करत राहा. आणि यावर्षी तुझा 100 आणि 100% लग्न होणार आहे 2025 मध्ये. आणि तुला जशी पाहिजे तशीच तुला तुझी अर्धांगिनी भेटणार आहे आणि तुझ्या गावामध्ये मारुती मंदिराच्या समोरच तुझं लग्न होणार आहे. अजून काही अडचणी असेल तर बाळा बिंदास बिंदास विचार, काही नाही ना?
काही नाही देवा. काही नाही देवा.
पांडुरंग तुझे कल्याण करो. ओम नमः शिवाय.
काय महाराज, भविष्य पाहिजे थोडं.
हो बघू ना देवा, बघू बघू बिलकुल बघूया.
हां बरं. हां.
याच्यासाठी काही दक्षिणा द्यावी लागतील देवा?
हो, देऊ ना देवा.
द्या दक्षिणा.
हां, घ्या, ह्या बाई ठेवली. हां, म्हणल्या.
ओम नमः शिवाय. वा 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 वा. बच्चा,
बोलो महाराज.
आपको 2 कन्याएं हैं और एक सुपुत्र है.
हो. हाँ.
और बच्चा, वाह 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 वाह. तुम रामायण पढ़ते हो बच्चा?
हो.
हंसने वाली बात नहीं है.
नहीं नहीं नहीं, अच्छी बात है महाराज.
तुम ऐसी रामायण पढ़ते हो, जितने भी नजदीक गांव हैं आपके जैसा पढ़ने वाला बहुत कम है, बराबर है?
बराबर है, बराबर है.
उसी का अर्थ भी बहुत ही अच्छी तरह से बताते हो.
हो.
आपकी कृपा महाराज.
हमारी कृपा नहीं है, ये सब कुछ लीला प्रभु की है.
और प्रभु के लीला है.
लेकिन हम आपको कुछ बोलना चाहते हैं.
बोलो ना.
गांव में रामायण अभी चालू नहीं है.
हाँ, नहीं है ना.
चालू करना पड़ेगा बच्चा.
पड़े करेंगे करेंगे.
करना ही पड़ेगा.
हाँ, करेंगे.
और जो भी कुछ समस्याएं हैं,
हाँ,
जो गांव के मुखिया है उसके सामने पेश करो,
हो.
उस समस्या का निवारण वो करेंगे.
हो.
जो भी कुछ लोग हैं उसमें समस्याएं खड़ा कर रहे हैं,
हाँ. हाँ हाँ,
उसका जो भी कुछ वो समस्या निर्माण कर रहे हैं, वो पूरे गांव मिलकर उसका हल निकालेंगे.
निकालेंगे ना.
हाँ, इसलिए वो रामायण चालू करें. प्रभु आपका सभी का कल्याण करेगा. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ठीक है महाराज, ठीक है.
चलो ठीक ठीक है, ठीक. तुझं लग्नाचे योग दिसून येत आहे बाळा.
होईल का महाराज आमदा?
हा, ह्या वर्षी बाळा, ह्या वर्षी नाही, हे या वर्षीचा फक्त एक महिना राहिलेला आहे. त्या महिन्यामधले पण 9 दिवस होऊन गेलेले आहेत. ह्या वर्षी होणार नाही, तुझं 2025 मध्ये लग्न होणार आहे.
बरं महाराज, तुम्ही का लग्न करत नाही?
आम्ही ब्रह्मचारी आहोत.
मग ब्रह्मचारी असल्यास तुम्हाला लग्नात आठवण येत नाही काही?
नाही नाही नाही, आमचं लग्न होत नाही.
असं कसं?
आम्ही भगवंताच्या नामस्मरणामध्ये विलीन झालेलो आहोत.
असं कसं? पण काही महाराजाचे लग्न झालेले असतील.
हा, होत असेल त्यांचे लग्न, म्हणून आम्ही संसार सागराच्या दुःखामधून खूप दूर आहोत.
तुम्हाला थंडीचं काही आठवण येत नाही का बयाशी?
हा, अशा अभद्र शब्दाचा उपयोग करतो सामास.
नाही, विचारलं सहज महाराज.
आम्ही भगवंताचं नामस्मरण करून आम्ही झोपी जातो.
आणि आपण
24 तास आम्ही भगवंताच्या नामस्मरणामध्ये राहतो.
आठवण येत असेल की थंडीत
कोणाची आठवण? आम्हाला फक्त भगवंताची आठवण येते.
बायकोची येते? हा,
आम्ही खूप कामापासून दूर आहोत.
बर बर. आता कधीच नाही का करायचं मग?
नाही नाही नाही, आमच्या धर्मामध्ये ब्रह्मचारी आणि ब्रह्मचारीच राहत आहे आम्ही.
हा हा हा
असं बोलण्याचा तू दुस्साहस कसा काय केला असतो?
हा. बरं, तुम्हाला कसं काय महाराज आता आमचं होणार आहे?
आम्हाला संपूर्ण समजून येत आहे.
आणि जर नाही झालं तर?
तुमचं होणारच आहेत.
आणि जर नाही झालं तर?
आम्हाला आमच्या अंगावरती इंधन टाकून आम्हाला पेटवून द्या, आमचे शब्द चुकीचे होणार नाहीत.
नाही, पण परत तुम्ही दिसाल का इथं पुन्हा आमच्या गावात?
आता याच्यानंतर आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी दिसणार आहोत आम्ही याच्यानंतर अयोध्येला जाणार आहोत.
म्हणजे तुमचा
याचा अर्थ असा आहे, आमचा आणि तुमचा जो काही मिलनाची वेळ झालेली आहे ही चमत्कारिकरित्या झालेली आहे. फक्त एवढंच करा, भगवंताचं नामस्मरण घेऊन नीतिमत्ता स्वच्छ ठेवा. आणि असे महाराज कोणी आले ना तर अभद्र शब्दांचा उपयोग करायचा नाही.
आपण महाराजच काय खरं असतंय, महाराज तिकडे गेले की कायमचे तिकडे जायचे.
हा,
आता तुम्ही अयोध्येला गेले की वापस येताना काय गॅरंटी आहे?
याची गॅरंटी नाही, परंतु आम्ही दररोज वेगवेगळ्या गावी जाणार आहोत.
हा,
प्रत्येक ठिकाणी देव आहे, प्रत्येक चराचरामध्ये देव आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
बाळा बघू हा, ते असे शब्द उच्चार करायचे नाहीत. आमच्यामध्ये तू काम जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेस तो, आणि काम तर कामाला आम्ही फुकून दिलेला आहे.
चुकलं चुकलं महाराज.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक
हा, आणि पुढच्या महिन्यातच तुम्ही लग्नाच्या तयारीत लागा
ठीक आहे, ठीक आहे,
आणि होऊन जाणार आहे तुमचं लग्न.
ठीक आहे महाराज, ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे. पांडुरंग तुमचं कल्याण करो. ओम नमः शिवाय.
ठीक आहे.